वळूयात पुढच्या बातमीकडे. नांदुरामध्ये भाजपा कार्यकर्त्याला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. महिलेच्या घरात घुसत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. नांदुरा पोलिसांनी संशयास्पद भूमिका वर्तवलेली आहे.
तू बायको नाही करायची तुला बायको तू तुला माय आणि आम्हाला हलका या पोलिसांच्या खाली
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले. प्रफुल्ल, का भाजपा कार्यकर्त्याला मारहाण झाली आहे, काय कारण आहे यामागे?
जान्हवी, भाजपा कार्यकर्ता राहुल गोटी हा काही दिवसापूर्वी काँग्रेस सोडून भाजपमध्ये आला होता असं या राहुल गोटीचं म्हणणं आहे. मात्र रात्री 11 वाजता हा संपूर्ण प्रकार जो आहे तो नांदुरा शहरामध्ये घडलेला आहे आणि घडत असताना ते लोक व्हिडिओमध्ये या राहुल गोटीला मारहाण करत आहेत. त्याचपैकी काही लोकांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आणि ज्यामध्ये सांगण्यात आलं की एका महिलेच्या घरात तोंडाला बांधून हा राहुल गोटी नामक व्यक्ती जो आहे तो शिरण्याचा प्रयत्न करत होता. त्यानंतर महिलेने आरडाओरड केली, त्यानंतर लोकांनी याला बेदम असा चोप दिलेला आहे. यामध्ये राहुल गोटी हा गंभीररित्या जखमी देखील झालेला आहे. खामगाव येथील सिल्वर सिटी रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहे. जेव्हा आम्ही यांच्याकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सांगितलं की काँग्रेसमधून मी भाजपमधून आलो, तसा राग मनात ठेवून या लोकांनी मारहाण केलेली आहे. राहुल गोटींनी नांदुरा पोलिसात तक्रार दाखल केली, त्यांच्याकडून तक्रार दाखल करून घेतली, काही लोकांना गुन्हे देखील दाखल केले. मात्र ज्या महिलेचा या ठिकाणी छेडखानीचा आरोप केला जात होता, ज्या व्यक्तीने मारहाण केली त्यांची मात्र तक्रार अद्याप पोलिसांनी दाखल करून घेतलेली नाहीये. त्यामुळे पोलीस स्वतः न्यायाधीशाच्या भूमिकेमध्ये गेले की काय असा प्रश्न या संपूर्ण प्रकरणाकडे पाहून उपस्थित होत आहे. खऱ्या अर्थानं पोलिसांनी दोन्ही बाजूच्या तक्रारी नोंदवून घ्यायला हव्या होत्या आणि त्यानंतर कोर्टामध्ये हे संपूर्ण प्रकरण निश्चित होईल की नेमकं प्रकरण काय घडलं होतं, पुरावे तपासले जातील आणि वस्तुनिष्ठ पुराव्यांच्या आधारावर नेमकं या राहुल गोटीनं महिलेचा छेडखान केली का किंवा इतर कुठल्या कारणामुळे मारहाण झाली का हे त्यामध्ये स्पष्ट झालं असतं. मात्र तसं होताना दिसत नाही. त्यामुळे पोलिसांची भूमिका या संपूर्ण प्रकरणी संशयास्पद आहे. पोलिसांनी खऱ्या अर्थानं निपक्षपातीपणे या संपूर्ण प्रकरणाकडे पाहिलं पाहिजे आणि त्यानंतर खरं काय तथ्य या प्रकरणामधील ते बाहेर येईल. जान्हवी.
अगदीच धन्यवाद प्रफुल्ल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.